अनेक महिला मुलींना अडचणीबाबत उदाहरणार्थ मुलांकडनं होणारा पाठलाग छेडछाड किंवा कधीकधी काही काही मुलं सावटपणे कुठल्या तरी दुसऱ्याच फोनवर फोन करतात त्या फोनवर त्यांचा नंबर येत नाही डी तशा प्रकारचे काही प्रकार, प्रकार चालतात आणि ते त्यांना मन ही गोष्ट सांगता येत नाही त्या मुलींना किंवा त्या महिलांना अथवा ज्या महिला किंवा सदर सदरबाबत तक्रार करण्यास सांगण्यास घाबरतात त्यांनी आपली तक्रार मांडावी याकरता परिसरातील शाळा कॉलेज सर्व सहकारी सरकारी कार्यालय खाजगी कंपन्या हॉस्पिटल असिस्टंट कोचिंग क्लासेस ट्यूशन महिला वस्तिगृह पोलीस ऑफिस पोस्ट ऑफिस या ठिकाणी पोलिसांमार्फत शक्ती बॉक्स तक्रारपेटी म्हणजे मी आता नावं घेतली त्या त्या ठिकाणी ही शक्ती बॉक्स तक्रारपेटी ठेवण्यात येईल सदर बॉक्समध्ये मुलींवर होणारे अत्याचार छेडछाड गुन्हेगारीच्या अनुषंगाने काही संशयास्पद वस्तू आढळल्यास तसेच अवैध गांजा गुटखा इत्यादी साठा याबाबतची गोपनीय माहिती पेटीत टाकल्यानंतर पोलिसांमार्फत दोन तीन दिवसात सदरची तक्रारपेटी उघडून त्यामध्ये प्राप्त होणाऱ्या तक्रारीवर योग्य ती कारवाई करण्यात येईल तसेच संबंधितांचं नाव देखील अतिशय गोपनीय ठेवण्याबाबत दक्षता घेण्यात येईल महाराष्ट्रवादी